भडकला आणि तो म्हणाला की मला जर जे काय वाक्य किंवा काव्य जे काय ऐकवायचं आहे ते फक्त मी माझ्या महाराजांनाच ऐकवेन. आणि शेवटी मग त्यातून बाळाजी आवजी चिटणीस हे समोर आले ते सहा विद्वानांपैकी आणि त्यांनी सांगितलं, अरे वेड्या, तू ज्यांना ज्या समोर ज्यांना तू हे काव्य ऐकवतोस त्यांच्याचपैकी हे समोर जे असलेले छत्रपती शिवाजी महाराज आहेत. त्या सहा जणांना जगदीश्वर या मंदिराला भेट देण्यासाठी सर्वप्रथम आपण ज्या दिशेने आता शिवभक्त जातात ती मागची दिशा आहे. खरी जो महाद्वार आहे तो मागच्या बाजूला आहे, पण आपण आता मागच्या बाजूने ह्या दिशेने आतमध्ये जाऊन समोर पहिला गणेशपट्टी तुम्हाला पाहायला मिळते. हे दरवाजे अजूनसुद्धा सुस्थित पाहायला मिळतात. ही आहे जगदीश्वराची मागची बाजू. तर आपण सर्वप्रथम आतमध्ये जाऊन तिकडची स्थापत्यकला पाहून घेऊया.
असलं घे म्हणलं होतं तुला. एक काम करा तुम्ही कुठे गायब होऊन.
आता ह्या जे तुम्हाला जी आजूबाजूचे जे काय व्यवस्थापन दिसतात ते इकडे धर्मशाळेचं व्यवस्थापन छत्रपती शिवाजी महाराजांनी केलं होतं. म्हणजे जर छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळामध्ये जेव्हा धर्माचं शिक्षण किंवा अजून काही पूजा अर्चा करायची असल्यास तर ह्या वास्तूंचे उपयोग त्या काळी केले जात होते. आणि ह्या मागच्या बाजूला त्या खिडक्यांचे जे काही अवशेष आहेत त्याच्यामुळे व्हेंटिलेशन्स चांगल्या प्रकारे राहतात, त्याच्यामुळे त्या प्रकारचा त्याचा वापर केला होता. आणि दुसरं म्हटलं तर पाणी व्यवस्थापनाच्या बाबतीत जर बोलायला गेलो तर हे जे काय आहे हे इथून पाण्याचा पूर्ण प्रकार इथून खालती गेला जायचा, म्हणून पाण्याचा प्रकारचा एका प्रकारे साठा होऊ नये म्हणून इकडून पाणी वाहून जाण्यासाठी महाराजांनी त्या प्रकारचं स्थापत्य कला केली होती. आता या बाजूने आपण जाऊन जगदीश्वराचं दर्शन घेऊया. मंदिराच्या पुढच्या दरवाजाजवळ सुद्धा तुम्हाला गणेश पट्टी वगैरे दिसून होते आणि सर्वात महत्त्वाचं वरती तुम्हाला दोन मिनार दिसून येतात. त्यावेळी तशी स्थापत्यकला तयार केली होती. ह्या गणेश पट्टीची जी काही उंची आहे, छत्रपती शिवाजी महाराजांनी या मंदिराची उंची कमी केली होती, दरवाजाची उंची, कारण मुस्लिमांच्या धर्मामध्ये गुन्हा असतो म्हणून महाराजांनी त्या प्रकारे तिचं स्थापत्यकला केली होती. आता वरती जर तुम्ही घुमट बघितला तर खूप जणांच्या ठिकाणी बाजूने जर मुघल आले तर त्यांना आहे, कारण मुघल लांबून आले शेवटी वरती आल्यावर तर त्यांना समजेलच की हे मंदिर आहे. परंतु त्याच्या मेला आणि त्यानंतर अली आदिलशाह म्हणजे त्याचा मुलगा गादीवर बसला, त्यावेळी त्याच्या जाचाला कंटाळून तिकडचे जे काही मुस्लिम कारागीर आहेत ते कंटाळून आपल्या स्वराज्यात आले आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी या मंदिराची जी स्थापना केली, जी काही निर्मिती केली ती त्यांच्याच हातून केली. त्याच्यामुळे त्यांनी त्या प्रकारची शैली आणि तिकडच्या बाजूच्या आदिलशाही प्रांतातील शैली या मंदिराच्या बांधकामासाठी वापरलेली आहे. बाजूलाच तुम्हाला नंदी दिसत असेल, नंदीचं सुद्धा जे मुख आहे ते पूर्णपणे तोडलेल्या अवस्थेत आहे. ज्यावेळी सोळाशे एकोणनव्वद मध्ये इतिकात खानाने गडाला वेढा त्यांनी सर्वप्रथम येऊन या मंदिराचा चेहरा पूर्णपणे तरच त्यांनी आतमध्ये मंदिरामधील काही वास्तूंचा बांधकाम आहे ते तोडण्यात आलेलं आहे. परंतु अजून सुद्धा आतमध्ये जे काही शिवपिंड आहे ती छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळातली शिवपिंड नाही. जर तुम्हाला ओरिजिनल शिवपिंड पाहायचे असेल तर रायगडाच्या पायथ्याशी वारंगी गावामध्ये जर तुम्ही गेलात तर छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळामध्ये जगदीश्वरमध्ये जे असलेली शिवपिंड आहे तुम्हाला आता सुद्धा ठिकाणी आहोत त्या ठिकाणाला आपण जगदीश्वराचा प्रासाद असं म्हटलं जातं. या जगदीश्वराच्या प्रासादामध्ये दोन घडलेल्या आहेत, त्यापैकी तुम्हाला मी घटना सांगतो. सर्वप्रथम जे कवी भूषण होते, जे आपले महा स्वराज्याचे कवी असं त्यांना जी पदवी मिळाली होती, ते कवी भूषण याच ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांना भेटलं होतं. की झालं असं की छत्रपती शिवाजी महाराज ज्यावेळी औरंगजेबाच्या आग्रा सुटकेतून सुटून डायरेक्ट रायगड राजगडावर आले, राजगडावरून त्यांनी आपली राजधानी बदलली आणि रायगडावर आले. रायगडावर आल्यानंतर त्यांचं जे काही शौर्य पाहून मथुरेमध्ये राहणारे जे भूषण होते, त्यांच्या कुटुंबामध्ये त्यांचे जे काही भाऊ होते ते औरंग्याच्या दरबारामध्ये कामाला होते आणि तिकडून त्यांनी ठरवलं की ज्या आग्राच्या सुटकेतून त्यांचे शौर्य पाहून छत्रपती शिवाजी महाराजांना भेटायचं त्यांनी ठरवलं. पन्नास ते साठ दिवस अंतर, पन्नास ते साठ दिवस ते वेळ घालून पन्नास ते साठ दिवसांचा अवधी करून त्यांनी रायगडावर ते मथुरेवरून डायरेक्ट थेट रायगडावर आले. रायगडावर आल्यानंतर तुम्हाला सांगितलं की डायरेक्ट थेट या नागरी वस्तीत प्रवेश करून जगदीश्वरा मंदिराचं दर्शन घेतलं आणि या ठिकाणी त्यांनी वास्तव्य केलं. दोन ते तीन दिवस वास्तव्य केल्यानंतर अचानक एका दिवशी सहा विद्वान या तुम्हाला हे जो बाजूचा मार्ग दिसतोय बरोबर जगदीश्वराच्या समोरचा जो महत्त्वाचा जो दरवाजा आहे त्या मार्ग समोर आले. आता ते सहा विद्वानांचा सगळा पोशाख वगैरे बघून त्यांना तर ते समजून गेले की हे कोणतरी व्ही I P लोक किंवा मोठे मोठे अधिकारी असतील. तर त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांना भेटण्याची जी काही विनंती आहे ती त्यांच्यासमोर त्यांची इच्छा मांडली आणि त्या सहा विद्वानांनी त्यांना बोललं की तुम्ही नक्की आहात कोण? तर त्यांनी सांगितलं की मथुरेवरून माझं नाव भूषण आहे, मला छत्रपती शिवाजी महाराजांना भेटायचं आहे, मी त्यांच्यावर काव्य रचलं आहे. तर त्यांनी ते काव्य त्यांच्यासमोर वाचून दाखवलं. तर तुम्ही काव त्यांचं इंद्रजिमी जंबपर हे नावाचं जे काही काव्य आहे तर तुम्ही ऐकलं असेलच. तर ते इंद्रजिमी जंबपर नावाचं जे काही काव्य आहे ते त्यांनी त्या सहा विद्वानांसमोर मांडलं, ऐकवलं आणि ते त्या सर्वांना काही जणांना खूप आवडलं आणि त्यांनी त्यांना विनंती केली अजून एकदा म्हणा, अजून एकदा म्हणा, अशी विनंती करत करत त्यांनी अठरा वेळा काव्य त्यांच्यासमोर म्हणून दाखवलं. अठराव्या वेळा एकोणीसाव्या वेळा ज्यावेळी त्यांनी पुन्हा एकदा विनंती केली त्यावेळी तो भूषण भडकला आणि तो म्हणाला की मला जर जे काही वाक्य किंवा काव्य जे काय ऐकवायचं आहे ते फक्त मी माझ्या महाराजांनाच ऐकवेन. आणि शेवटी मग त्यातून बाळाजी आवजी चिटणीस हे समोर आले ते सहा विद्वानांपैकी आणि त्यांनी सांगितलं, अरे वेड्या, तू ज्यांना ज्या समोर ज्यांना तू हे काव्य ऐकवतोस त्यांच्याचपैकी हे समोर जे असलेले ते छत्रपती शिवाजी महाराज आहेत. त्या सहा जणांपैकी बाळाजी आवजी चिटणीस, हंबीरराव मोहिते, मोरोपंत, अनाजीपंत आणि निराजीपंत हे सर्वजण त्या ठिकाणी उपस्थित होते. त्या सहा सहा विद्वानांमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांना बघितल्यावर त्याच्या अंगावर एक काटाच उभा झाला आणि तो अतिशय खुश झाला. छत्रपती शिवाजी महाराजांनी खुश होऊन त्याला आपल्या स्वराज्याचा कविपद दिलं आणि राज्याभिषेक सोहळ्यापर्यंत त्याला इथेच राहण्याची सोय करून दिली. आणि सर्वात महत्त्वाचं, त्यांनी जितक्या वेळा काव्य त्यांच्यासमोर असलं तितक्याच तोलामोलाचं असं बक्षीस त्याला त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांनी दिलं. एक सत सर्वात महत्त्वाची शिवकालीन घटना या ठिकाणी घडली. म्हणजे कवी भूषण आणि कवी कलश यामध्ये तुमचं कॉम्बि थोडं कन्फ्युजन होऊ शकतं. कवी भूषण हे छत्रपती शिवाजी महाराजांच्या अधिपत्याखाली होते, तर कवी कलश हे छत्रपती शंभूराजांचे मित्र आणि त्यांनी छत्रपती शंभूराजांना शेवटपर्यंत साथ दिली ते होते. आता या ठिकाणी दुसरी जी घड घटना घडली ती म्हटलं तर नेतोजी पालकर यांचं जे काही धर्मांतर झालं ते. आता ज्यावेळी आग्रा ज्यावेळी तह झाला आपला पुरंदरचा तह, त्या पुरंदरच्या तहावेळी ज्यावेळी छत्रपती शिवाजी महाराजांना आपले जे काही तेवीस किल्ले त्या औरंगजेबाला देण्यात आल्यानंतर त्यांना छत्रपती शिवाजी महाराजांनी नेतोजी पालकरांना तिकडच्या पुणे पुणेमधील आपल्या मोहिमेला पाठवलं आणि ते एका गडाच्या मोहिमेच्या वेळी छत्रपती शिवाजी महाराजांना एक कुमक जी नेतोजी पालकरांकडून येणार होती ती कुमक थोडी उशिरा आल्यामुळे तो गड त्यांना हारावा लागला किंवा ती जी काही मोहीम आहे ती समोर त्यांच्या त्या, त्या मोहिमेमध्ये त्यांना हार पत्करावी लागले. आणि याच रागामध्ये छत्रपती शिवाजी महाराज नेतोजी पालकरांवर भडकले आणि त्यांनी सांगितलं की मला तुमचा चेहरा दाखवू नका. आता ही त्यांची नक्की काही मोहीम मोहिमेमध्ये जे काही गनिमी कावा त्यांनी वापरला असेल की बाबा नेतोजी पालकर तुम्ही दुसऱ्यांच्या सैन्यामध्ये जाऊन सामील व्हा आणि आपल्याला मदत करा, ते सांगू शकत नाही. नेतोजी पालकर रागावून सरळ आदिलशाहीमध्ये गेले. आदिलशाहीमध्ये सेवा पत्करून नंतर मग ते पुन्हा औरंगजेबाकडे म्हणजेच मुघल मुघलांमध्ये गेले. ज्यावेळी त्या शिवाजी महाराज आग्रामधून पलायन करून राजगडावर आले त्या रागामध्ये औरंगजेबाने नेतोजी पालकरांना अटक करून त्यांचे धर्मांतर करून त्यांना मुस्लिम धर्मामध्ये आणले आणि नंतर त्यांना पुढे मोठमोठ्या मोहिमेमध्ये पाठवावं लागलं. आणि काही वर्षांनी ज्यावेळी नेतोजी चान्स मिळाला की आपला पलायन करायचं त्यावेळी त्यांनी पलायन करून थेट रायगडावर आले आणि रायगडावर याच ठिकाणी याच जगदीश्वर मंदिराच्या प्रासादामध्ये नेतोजी पालकर यांचे छत्रपती शिवाजी महाराजांनी धर्मांतर करून त्यांना पुन्हा हिंदू धर्मामध्ये आणलं. म्हणजे या ठिकाणी ही इतकी मोठी घटना घडलेली आहे ती याच जगदीश्वर प्रासादामध्ये घडलेली आहे. दुसरं म्हटलं तर आई जिजाऊंनी सुद्धा बजाजी निंबाळकर यांचं धर्मांतर याच ठिकाणी केलेलं आहे आणि लगेचच बजाजी निंबाळकर यांचा मुलगा महादजी निंबाळकर यांना छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वतःची मुलगी म्हणून दिली होती. आणि या दोन्ही उदाहरणावरून तुम्हाला समजून येईल की छत्रपती शिवाजी महाराजांच्या आणि छत्र जिजाऊ मासाहेबांच्या समाज परि परिवर्तनाचे जे काही धडे होते ते आपल्याला ऐकले पाहिजेत आणि त्याप्रमाणे आपण वागलं पाहिजे. कारण त्यांच्याप्रमाणे ते जर ते एखाद्या मुस्लिम धर्मात गेलेल्या माणसाला जर परत हिंदू धर्मात आणू शकतात तर त्यांच्या विचारांची जी इतकी थोरत आहे ती आपण समजून घेतली पाहिजे. इतकंच मला या कुली खान असं नाव ठेवलं होतं हे आपण सांगायला विसरलो. आणि दुसरं म्हणजे आता आपल्याला मोहनदादा हे जे रायगडावर गाईड म्हणून काम करतात त्याचे खूप मो व्हिडिओसुद्धा व्हायरल झाले, ते सुद्धा आपल्याला भेटले आणि त्यांच्या भेटीनंतर त्यांना आपल्याला हे सुद्धा समजलं की रायगडावर अजून एक तिसरं धर्मांतर हिंदू धर्मात आणलं गेलं होतं. त्याच्यामध्ये कृष्णाजी कुलकर्णी नावाचे जे ब्राह्मण होते, जे सलग पाच वर्ष मुस्लिम म्हणून वावरत होते आणि सहाव्या वर्षी जे रायगडावर आले आणि त्यांनी एक वर्ष या गडावर हिंदू धर्मात आणण्यासाठी तगादा लावला आणि शेवटी त्याचं ह्याच जगदीश्वर मंदिराच्या प्रासादामध्ये हिंदू धर्मामध्ये प्रवेश आला. अशा प्रकारच्या तीन घटना या जगदीश्वराच्या प्रासादामध्ये घडल्या. आता आपण या मार्गे सरळ छत्रपती शिवाजी महाराजांच्या समाधीचं दर्शन घेऊया आणि मग भवानी गडाकडे प्रस्थान करूया.